नमस्कार शेतकरी मित्रांनो, होय आम्ही स्मार्ट शेतकरी या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. आज काही मार्केटमध्ये कांद्या भावात मोठी वाढ झाली आहे. चला चला तर जाणून घेऊया कोणत्या मार्केटमध्ये वाढ झाली आहे. वाई एक हजार पाचशे ते चार हजार पाचशे, सरासरी तीन हजार रुपये. पुणे एक हजार पाचशे ते तीन हजार तीनशे, सरासरी तीन हजार चारशे रुपये. राहता चारशे ते तीन हजार पाचशे, सरासरी दोन हजार तीनशे पन्नास रुपये. पारनेर पाचशे ते तीन हजार आठशे, सरासरी दोन हजार तीनशे पन्नास रुपये. जुन्नर आळेफाटा एक हजार दोनशे ते तीन हजार आठशे दहा, सरासरी दोन हजार आठशे रुपये. जुन्नर नारायणगाव पाचशे ते चार हजार, सरासरी दोन हजार पाचशे रुपये. शिरूर एक हजार ते तीन हजार सातशे, सरासरी दोन हजार सातशे रुपये. राहुरी दोनशे ते तीन हजार चारशे, सरासरी एक हजार आठशे रुपये. छत्रपती संभाजीनगर पाचशे ते दोन हजार नऊशे, सरासरी एक हजार सातशे रुपये. सातारा एक हजार ते तीन हजार चारशे, सरासरी दोन हजार दोनशे रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.